आपल्या आईवडिलांच्या माघारी प्रियंका नागपूरमध्ये एका मुलासोबत लिव्हिंगमध्ये राहते. आता मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की लिव्हिंग म्हणजे काय? ज्यांना लिव्हिंग हा प्रकार माहिती आहे त्यांना तर माहीतच असणार, पण ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो की लिव्हिंग हा एक असा प्रकार असतो ज्या प्रकारामध्ये मुलगा आणि मुलगी हे लग्नाच्या अगोदरपासूनच एकत्र राहतात आणि त्यांचं असं म्हणणं असतं, जर आपण लग्न केलं आणि जर आपलं पटलं नाही तर फारकतीच्या कुटाण्यामध्ये कोण पडायचं आहे, त्यामुळं आपण एक काम करूयात, आपण राहूयात लिव्हिंगमध्ये. म्हणजे लग्नानंतर जो आनंद असतो तो सगळा आनंद अगोदर घेऊयात आणि जर आपलं पटलं तर मग अखेरच्याला लग्न करून टाकूयात. आधुनिक काळातले लेकरं, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, हा असा प्रकार असतो. आणि हो, हा प्रकार आपल्या भारताच्या संस्कृतीमध्ये दूरदूरपर्यंत नाही आहे बरं का. हा प्रकार आलेला आहे बाहेर देशामधून. तर प्रियंका ज्या मुलासोबत राहायची तो मुलगा देखील एक जॉब करायचा. आता प्रियंका जॉब वगैरे नाही करायची, ती फक्त रूममध्ये झोपून त्याची सायसोय करायची. म्हणजे प्रियंका घरून आली होती शिकण्यासाठी आणि इथं येऊनही प्रगती करू लागली. तुम्ही समजू शकता कोणती प्रगती. आता प्रियंका काही महिन्यानंतर बोर झाली. बोर झाल्याच्या नंतर प्रियंका तिच्या बॉयफ्रेंडला म्हणते, त्याचं नाव विश्वास असं असतं, त्याला म्हणते की विश्वास, आपण कुठंतरी ना लॉंग ड्रायव्हर जाऊयात, म्हणजे एखाद्या लांबच्या रूटवर जाऊयात, एखाद्या अशा लोकेशनवर जाऊयात की तिथं जाऊन थोडंसं फ्रेश वाटेल, थोडीशी मजा येईल. आता त्यालाही तेच पाहिजे, पैसा असल्यावर काय नको हवं आहे माणसाला. तो देखील म्हणतो की ठीक आहे, आपण प्लॅन करूयात आणि प्लॅनच्या मुताबिक आपण तिकडे जाऊयात. आता त्यांनी जो प्लॅन केला होता, ज्या पॉईंटवर त्यांना पोहोचायचं होतं त्या पॉईंटचा रस्ता उत्तर प्रदेश या भागामधून जात होता. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी असते की लग्नाच्या नंतर जे कृत्य, जे काम आपण करतो, ते काम केल्याच्या नंतर माणसं म्हणतात की घराच्या बाहेर आंघोळ करूनच निघायला पाहिजे. आणि जर घराच्या बाहेर आंघोळ करून नाही निघलं तर आपल्यासोबत काहीतरी निगेटिव्ह एनर्जीज किंवा अशा काही गोष्टी घडतात की त्या कल्पनेच्या पलीकडे असतात. आणि यांनासुद्धा हे माहीत होतं, बट हे आधुनिक काळातले लेकरं होते आणि आधुनिक रीतिरिवाजामध्ये जगू लागले, त्यामुळे यांना ती गोष्ट लक्षामध्ये ठेवली नाही. आणि त्याच गोष्टीला धरून यांच्यासोबत एक असा प्रकार घडला की हे दोघंजण आयुष्यभर विसरू शकणार नाहीत. आता यांना ज्या जागेवर पोहोचायचं होतं त्याचा रस्ता उत्तर प्रदेश या भागामधून होता. आता उत्तर प्रदेशमध्ये एक हवेली आहे बघा, आणि असं म्हणतात की त्या हवेलीमध्ये एका बाईची आत्मा आहे, जी की 200 वर्षा अगोदर ती बाई मेलेली आहे आणि तिची आत्मा आता पण त्या हवेलीमध्ये आहे. तर हे दोघं जण आपल्या जिथं पॉईंटवर जायचं आहे त्यासाठी घरून निघले, म्हणजे त्या नागपूरमधून निघले. नागपूरमधून निघल्याच्या नंतर हे दोघं जण जिथं जिथं हॉटेल लागेल, म्हणजे जिथं जिथं यांनी नाईट काढण्यासाठी सिलेक्शन केलेलं असतं त्या त्या जागेवर हे यांचं संध्याकाळी कृत्य करायचे. म्हणजे एकही रात्र सोडायचे नाही. रोज रात्री सुहागरात, रोज रात्री मजा मौज, नवीन नवीन असतं असं. तर यांचंही असंच चालू होतं.
आता जेव्हा यांना त्या हवेलीपाशी जायचं असतं त्या अगोदर हे एका हॉटेलमध्ये होते आणि हॉटेलमधून हे लवकरच सकाळी निघले होते आणि दोघांनीही आंघोळ केली नव्हती आणि दोघंही बिन आंघोळ करताच आपल्या बाईकवर बसतात आणि त्या हवेलीपर्यंत येतात. आता यांना कुणीतरी सांगितलं होतं की हवेली फार स्वच्छ आहे, चांगली आहे, तिथं कुणीही राहत नाही, भलेही ऑनर तिथं राहिला जरी नाही तरी पण तिथं काही माणसं साफसफाई करतात, त्या हवेलीला पॉश ठेवतात. आणि त्यांचं बोलणं ऑनरसोबत सुद्धा झालं होतं. तर ऑनर म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही राहू शकता, पण हवेलीमध्ये रात्रीला जास्त कुठं बाहेर फिरू नका. जी तुम्हाला रूम दिले त्या रूममध्येच मस्त आरामशीर तुम्ही झोपीचा आणि सकाळी उठून तिथून चालल्या जा. हे दोघं जण म्हणले ओके, काय प्रॉब्लेम नाही आहे. आता माणूस समोरच्या माणसाने जर माणसाला सांगितलं की तुम्ही असं करू नका तर तोंडावर काय म्हणणार आहे, ओकेच म्हणाल ना. पण ती हवेली इतकी सुंदर होती आणि इतकी चांगली होती दिसायला की नॉर्मल माणसाचं मन देखील असं होईल की ती पूर्ण हवेली फिरावं. पण आसपासचे जे पण लोक होते रात्र झाल्याच्या नंतर त्या हवेली जवळ पण जात नाहीत, कारण की त्यांना माहीत होतं की या हवेलीमध्ये एका बाईची आत्मा फिरतीये. तुम्ही तो bhool bhulaiya पिक्चर बघितला असेल, सेम त्याच पद्धतीनं सेम. आता हे दोघंजणं त्या हवेलीमध्ये संध्याकाळी जातात. गेल्याच्या नंतर दोघेजणं जेवण वगैरे करतात आणि आपल्याला दिली त्या रूममध्ये जातात. जोपर्यंत तो जो माणूस आहे त्या हवेलीपसला तो जात नाही कोणीकडं. जेव्हा तो माणूस तिकडं बाहेर निघून गेला त्यावेळेस या दोघांनी पलंगावर कबड्डी कबड्डी खेळली. कबड्डी खेळणं झाल्याच्या नंतर दोघंजणं थकले बिकले. आता दोघा जणांनी असा विचार केला की सकाळी तो माणूस यायच्या अगोदर आपल्याला ही हवेली पूर्णपणे फिरायची आहे आणि आपण फिरूयात आणि आपण पूर्ण बघूयात हवेली कशी आहे काय आहे ते, कारण की दिसायला खूपच सुंदर दिसते ना. प्रियंका त्या विश्वासला असं म्हणते. तर तो विश्वास म्हणतो हो यार, माझ्या पण मनात हेच आहे, पण जाऊ दे ना त्या माणसाला, जाऊ दे. ते गेला. ते गेल्याच्या नंतर यांचा रंगमंच झाला. रंगमंच झाल्याच्या नंतर दोघंही जण रूमच्या बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर ते पूर्ण हवेली फिरले. हवेली फिरल्याच्या नंतर आता त्यांना कुणी सांगितलं नाही की या हवेलीमध्ये एखाद्या स्त्रीची आत्मा फिरते मधून, कारण की त्या ऑनरनं सांगितलेले की या लेकरांना सांगू नका, लेकरांना जर सांगितलं तर लेकरं राहणार नाहीत, रात्री बेरात्री कुठं राहणार आहे. तर मोठ्या आशेने आपल्याला सांगितलेलं आहे, फक्त यांना एवढी WARNING द्या की संध्याकाळी रूमच्या बाहेर निघू नका, तुम्ही तुमच्या रूममध्येच राहा, सकाळ झाली की तुम्ही तुमच्या वाटेला लागा, असं त्या ऑनरने त्या तिथल्या माणसाला सांगितलं होतं. आणि त्या माणसाने यांना सांगितलं होतं की बाबांनो रात्री निघू नका. पण हे दोघंजणं रात्री निघले आणि ते पण अशा शरीरानं ज्या शरीरानं कामक्रिया केलेली असते, न अंघोळ करता. आता काही लोक म्हणतील की छ्या, ही सगळी अंधश्रद्धा आहे. नसते, ज्याच्यावर होतं ना त्याला सगळं कळतं. ते दोघंजणं बाहेर निघले, पूर्ण हवेली ती पूर्ण महल फिरले. फिरल्याच्या नंतर आपल्या रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्याच्या नंतर दोघेही जण आरामशीर लाईट बंद करून फॅन चालू करून झोपी गेले. आता तो जो फॅन फिरत होता त्या फॅनच्या आवाजामध्ये या विश्वासच्या कानावर एक आवाज पडतो घुंगरांचा.
छन छन जशी बाई चालते ना त्या टाईपचा. आता याला वाटतं की प्रियंकाच्या पायामधले पैंजण वाजत असतील. प्रियंकाला विश्वास म्हणतो की ए प्रिये, कशाला वाजवतेस, गप्प बस ना, पहिलेच एवढी मोठी हवेली आणि त्याच्यात तू घुंगरं वाजवतेस तुझ्या पैंजणाचे. तेवढ्यात प्रियंका म्हणते की काय येडाबिडा झालास काय, इतकं सगळं झालंय आपल्यामध्ये तर ना आतापर्यंत घुंगरू कधी वाजलं नाही, आता वाजणार आहे काय घुंगरू? माझ्या पैंजणामध्ये घुंगरू वगैरे काही नाही आहे, बघ वेगळ्या पद्धतीचे आहेत माझे घुंगरं, आपलं सॉरी माझे पैंजणं. असं म्हणल्याच्या नंतर तो म्हणतो की अगं मला घुंगराचा आवाज आलाय. प्रियंका म्हणते काय फालतूपणा लावलाय, माझी मस्करी करतोयस काय, झोपी जा गपचूप. दोघं जण पुन्हा झोपी जातात. पुन्हा त्याच्या कानावर तसेच आवाज येतात, जसं की कोणती बाई चलतीये. आणि घुंगराचे आवाज पण असे नॉर्मल नाही आहे, जशी एखादी नाचणी कशी तमाशामध्ये डान्स करते त्याच्या घुंगरांचा आवाज येतो छान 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 छान, तशा प्रकारचा आवाज त्याच्या कानावर येऊ लागला. तो उठतो, रूमचा दरवाजा खोलतो आणि बाहेर जातो. एक बाई त्याच्या समोरच्या त्या बाल्कनीमधून अशी तिकडं पलीकडे जाताना दिसते त्याला. पांढरी साडी घातलेली, केस पूर्ण मोकळे असलेले, पायांमधले घुंगरं मोठे मोठे त्याला दिसू लागले. जे तुम्हाला म्हणलं ना तमाशामध्ये बाईच्या पायामध्ये असतात, तशा प्रकारचे घुंगरं तिच्या पायामध्ये होते. आणि याला क्लिअरली ती बाई दिसू लागली. कमरेवर कंबरपटा घातलेला, केस मोकळे सुटलेले, हातावर गुटक्यापर्यंत मेहंदी, पायावर असे जिथपर्यंत पाय उघडे होते तिथपर्यंत मेहंदी, त्याच्यामध्ये बांधलेले घुंगरं. तो पूर्ण शॉक झाला. तो याला एका सेकंदासाठी भीती वाटली. त्याला वाटलं की मायला भुलभुलयासारखं भूत तर नाही ना. नंतर त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की इच्छा, या जगात कुठलं भूत आलंय, आपल्यासोबत काय प्रँक वगैरे तर करत नाही ना. तो हळूहळू हळूहळू त्या बाईच्या पाठीमागं जाऊ लागला. आता ती बाई एका खिडकीपाशी गेली. आता तो त्याला वाटलं की आता ही बाई कलल मागं फिरल आणि जेव्हा ही फिरली तेव्हा आपण हिला धप्पा देऊयात. ते प्रँकमध्ये नसतं का यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये, त्या टाईपचं. ती बाई खिडकीपाशी गेली आणि खिडकीहून उडी खाली टाकली. जशी उडी टाकली हा विश्वास जोराने ओरडला. बाई खाली पडली ना, पळत पळत खिडकीपाशी गेला. खाली पाहतो तर खाली कुणीच नसतं, एकदम क्लिअर. तो खूप घामाचोकळ होतो. त्याला वाटलं की आता ही मेली. असं मोठे डोळे करून खाली बघतो, त्याला काहीही दिसत नाही. जेच मागं फिरणार की खालून एक बाई चालताना दिसली त्याला पुन्हा, तीच बाई. आता तो पूर्णपणे शॉक झाला. या बाईनं वरून खाली उडी टाकली आणि खालून पुन्हा दरवाजामधून चलत बाहेर निघाली. हा काय प्रकार आहे? तो पळत पळत रूममध्ये गेला आणि प्रियंकाला म्हणतो, ए प्रिये उठ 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 उठ, या हवेलीमध्ये भूत आहे, भूत आहे, उठ उठ उठ. असं म्हणल्याच्या नंतर ती प्रियंका दचकर उठते. ती उठल्याच्या नंतर याला म्हणते, कुठे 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 कुठे, लवकर सांग. दोघं जण पळत पळत त्या खिडकीपाशी येतात आणि खाली वाकून बघतात तर खाली सगळं सुनसान असतं, कुणीच दिसत नाही. एकदम ते जे पटांगण असतं ते खुल्लं खुल्लं दिसतं.
प्रियंका म्हणते कुठे आहे? तो म्हणतो अगं इथंच होता, माझ्या समोर ती बाई आपल्या रूमच्या बाहेरून त्या बाल्कनीमध्ये चालत गेली आणि त्या खिडकीमधून पटकन उडी टाकली. मी पळत पळत गेलो, खाली बघितलं तर ती नव्हती तिथं. आणि जेच मागं फिरणार की खालून चलत चलत निवांत समोर जाऊ लागली. असं म्हणताच प्रियंका त्याच्यावर हसायला लागली. त्याला म्हणले की तू नक्की मला भीती घालतोयस ना, नक्की भीती घालतोयस ना, असं म्हणत म्हणत ते प्रियंका हसत हसत आपल्या रूममध्ये जाऊ लागली. तो तिला म्हणतच तिच्या मागे येऊ लागले की अगं नाही मी खरं सांगतोय, अगं नाही मी खरं सांगतोय. प्रियंकाने रूमचा दरवाजा उघडला आणि ती स्तब्ध एका जागेवर उभी राहिली. तो तिला सांगण्याच्या नादात, अगं नाही मी खरं सांगतोय, मी होती ती, खरं सांगतोय. प्रियंका त्याचा मुंडकं धरती आणि आपल्या रूममध्ये दाखवते. तर तीच बाई त्यांच्या बेडवर बसलेली असते, पण तिचा चेहरा वगैरे काही दिसत नाही. लाईट काय मोठा लावलेला नव्हता, छोटासा लाईट लावला होता, लॅम्प. त्या लॅम्पमुळे तिचा चेहरा वगैरे काही दिसत नव्हता. पण हां, एक बाई तिथं बसलेली आहे असं त्या दोघांना दिसतं. दिसल्याच्या नंतर ती बाई एकाएकी त्यांच्यासमोर जसं उदबत्तीचं धुपट असतं ना त्या प्रकारे ती गायब झाली. गायब झाल्याच्या नंतर दोघंही रूममध्ये येतात, गप्प गुणानं बसतात, दरवाजा लावतात आणि कशी बशी तिथं रात्र काढतात. जसा सकाळी सकाळी कोंबडा बाग देतो शेतामधला, तसंही दोघंही जण उठतात आणि हवेलीच्या बाहेर निघतात. पटकन निघायचा प्रयत्न करतात. जसं गेटपाशी पोहोचतात, जे हवेलीची राखणदारी करणारा माणूस असतो तो बाहेरून येतो. तो बाहेरून आला की तक्क या दोघांकडे बघत असतो. हे दोघं जण त्याच्यावर तुटून पडतात की काका तुम्ही आम्हाला सांगितलं नाही या हवेलीमध्ये भूत आहे, बाई फिरते अर्ध्या राती, अहो तिला बघून आम्ही किती भिलो, पहिले ती वरून खाली पडली, खाली चलायला लागली, पुन्हा ती झाल्याच्या नंतर आमच्याच रूममध्ये येऊन बसली होती, तुम्ही काय पागल वगैरे झाले होते काय? अहो तुम्ही जर आम्हाला म्हणले असते या हवेलीमध्ये भूत आहे, या महिलामध्ये भूत आहे, तर आम्ही कुठंतरी बाहेर जाऊन राहिलो असतो, कुठेही राहिलो असतो, शेतात राहिलो असतो, कुठेही राहिलो असतो, पण इथं नसतो आलो. मरता मरता वाचलो आम्ही. तुम्हाला काय कळतंय का नाही? तुम्ही कसे माणसं हो? अहो मेलो असतो तर तुमचं काय गेलं असतं, आमचं जीवन गेलं असतं. दोघंजण असे तुटून पडले होते त्या माणसावर. तो माणूस नुसता एकटं त्यांच्याकडे बघू लागला. आता अखेरच्याला दोघेही जण बोलून बोलून थकतात. थकल्याच्या नंतर ते दोघेही जण यांना म्हणतात की तुम्ही काय पागल आहेत का? आम्ही एवढं सगळं बोलतोय, तुम्ही जरासं सुद्धा मनावर घेत नाहीयेत, अहो काहीतरी रिॲक्शन द्या. तो माणूस म्हणतो की पहिले तुम्ही काय करा, माझ्यासोबत मधात चला. ते म्हणतात नाही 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 नाही, अरे बाबा आम्ही कसं बसं वाचलो, आता पुन्हा तुमच्यासोबत मधात जायचं का? तो म्हणतो की भियायचं काय काम नाही, दिवसा ती बाई कुणालाच दिसत नाही आणि काहीही करत नाही, रात्रशात ती काय करते ती करते, तुम्ही चला माझ्यासोबत पहिले मधात, आणि जर तुम्ही असे गेलात तर तुमचा जीवही जाऊ शकतो. आता मर्जी तुमची, माझ्यासोबत मधात यायचं आहे का बाहेर जायचं आहे. गप्प गुणानं ते दोघंही जण या काकाच्या पाठीमागे येतात. आल्याच्या नंतर काका त्यांना म्हणतो की मधातला तो जो आरसा आहे मोठा, त्या आरशामध्ये जाऊन बघा. दोघंजणं त्या आरशापुढे जाऊन उभे राहतात. दोघंही जण शॉक. त्यांच्या चेहऱ्यावर माराचे निशाण, गाल कापलेला, डोळा फुटलेला, म्हणजे असं की कोणतरी त्यांना बेरहमीनं मारलेलं आहे आणि दोघं जण एकमेकाच्या चेहऱ्याकडे बघतात तर काहीच नसतं, पण आरशामध्ये तर सगळं काही दिसतं. नंतर त्या प्रियंकाचं लक्ष तिच्या हातावर जातं. बघती तर काय, प्रेमामध्ये एखादा दिवाना कसा आपल्या हाताच्या नसा कापून घेतो चटा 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 चटा, तशा प्रकारच्या वरखंड्या तिच्या हातावर पडलेल्या आणि त्या वरखंड्यामधून रक्त बाहेर यायलेलं. हा प्रकार पाहिल्यानंतर दोघंही जण शॉक होतात आणि तो काका म्हणतो, काय म्हणता, जाता का असं? तुम्ही जर असं गेले ना तर ह्या ज्या वरखंड्या आहेत, हा जो मार आहे तो हळूहळू तुमच्या शरीराच्या बाहेर येईल आणि तो जेव्हा जेव्हा तसा तसा बाहेर येईल ना तसं तसं तुम्हाला अंग दुखायला चालू होईल, याचा त्रास व्हायला चालू होईल आणि एक दिवस असा येईल की तुम्ही जागीच मरून जासाल आणि कोणाला काहीच कळणार नाही की तुम्ही कशामुळे मेलायत. आता तुम्ही एक काम करा, जा आंघोळ करा, फ्रेश व्हा, देवळात जा, देवाची पूजा करा, त्यांच्या पाया पडा आणि नंतर इथून जा. दोघंजणं ते म्हणल्याप्रमाणे आंघोळ करतात, फ्रेश होतात, देवाची पूजा करतात, पाया पडतात आणि निघण्याची तयारी करतात. निघता निघता ते दोघंजणं त्याला एक प्रश्न म्हणतात की काका, ती बाई कोण होती आणि ती कधीपासून दिसते आणि ती का दिसते? असं म्हणल्याच्या नंतर तो म्हणतो की बाबा कसं आहे, ती जी बाई आहे ती 200 वर्षापूर्वी मेलेली बाई आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत दिसते आणि त्या बाईने या हवेलीच्या मालकाचे कित्येक परिवारामधले माणसं मारलेत. या परिवारामधला प्रत्येक कपलमधलं कुणी ना कुणीतरी मेलेलं आहे. बहिणीचा नवरा मेला आहे, स्वतःची त्या आमच्या मालकाची बायको मेली आहे, त्याचा भाऊ मेला आहे, त्याच्या भावाची बायको जिवंत आहे, याची आई मेली आहे, वडील जिवंत आहे. म्हणजे असं एकही कपल नाही जे पूर्ण आहे आणि शेवटपर्यंत जगलेलं आहे. आणि सगळ्यांचे मरण अशा प्रकारे झालेले आहेत की ते अजूनही कोणाला कळालं नाही की कोण्या कारणामुळे मेलेले आहेत आणि वय पूर्ण न होता अगोदरच मरण पावलेले आहेत. त्यामुळं आमच्या मालकांनी ही हवेली सोडली आणि दुसरीकडे घर घेऊन तिथं राहत आहेत. आणि तुम्हालाही सांगितलं होतं की फक्त रात्र काढा आणि रात्र ज्या रूममध्ये काढताय त्या रूमचा दरवाजा अजिबात उघडू नका, काही जरी झालं तरी. तुम्हाला WARNING दिली होती आणि मी पर्सनलीसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, पण तुम्ही ऐकले नाहीत, तुम्ही बाहेर आलात आणि तुम्ही हा अनुभव घेतलात. आता ती जी बाई आहे ना, ती बाई आताची नाही आहे, ती 200 वर्षापूर्वी मेलेली बाई आहे. 200 वर्षापूर्वी ती बाई इथं मुजरा करायची आणि तिचा मुजरा बघण्यासाठी या गावामधले सगळे माणसं यायचे बघण्यासाठी. ती एवढी सुंदर होती असं म्हणतात की तिच्या एका झलकसाठी लोक दिवस दिवसभर घराच्या बाहेर उभे राहायचे. खिडकीत दिसली की त्यांचा दिवसच व्हायचा, इतकी ती सुंदर होती असं म्हणत गेले. या गावामध्ये दोन भाऊ होते, अगदी मोठे, पैशानंही मोठे आणि बलानंही मोठे, दोघंही सारखेच. एका दिवशी ते दोघं जण हिचा मुजरा पाहण्यासाठी आले आणि दोघांच्या मनामध्ये हिने इतकं मोठं घर केलं की दोघांनी ठरवलं की हिला आपली प्रायव्हेट रखेल म्हणून ठेवायचं, म्हणजे प्रायव्हेट बाई. दोघा जणांनीही निर्णय घेतला आणि दोघा जणांनी असा निर्णय घेतला की ही फक्त माझीच. आणि त्याच कारणामुळं दोन्ही भावामध्ये भांडणं लागले. भांडणं एवढे जोरात लागले की त्या दोन्ही भावाचे भांडणं सोडवणं शक्यच नव्हतं. त्या भांडणाच्या मधामध्ये ही बाई पडली. ही बाई पडल्याच्या नंतर त्या दोघाच्या भांडणामध्ये या बाईच्या पोटात चाकू खुपसला गेला आणि ही बाई तिथंच मेली. या बाईचं नाव रमैया असं होतं, रोमिया रमैया असंच काहीतरी नाव होतं. आणि ती मेली तेव्हापासून ती बाई या हवेलीमध्ये दिसतीये. ती जेव्हा मेली त्यावेळेस तिचा अंतिम संस्कार वगैरे करण्यात आला आणि 8-15 दिवसाच्या नंतर म्हणजे पहिली अमावस्या गेल्याच्या नंतर या हवेलीमध्ये आवाज घुमायला लागले की ही हवेली माझी आहे, मी या हवेलीमधून जाणार नाही. आणि सगळ्यांना तिने पळवून लावलं. त्या दिवसपासून या हवेलीमध्ये कोणी राहत नाही. तसं राहत होते या हवेलीमध्ये काही परिवार राहिले, पण त्या परिवारामधले सदस्य काही जण मेले आणि ते मेले की परिवार हवेली सोडून जायचा. खूप परिवार राहिले, खूप जण मेले आणि अशाच पद्धतीनं मेले, कुणाला काहीच कळालं नाही. यामुळंच तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ज्या रूममध्ये राहताय ना त्या रूममध्येच राहा, बाहेर निघू नका. आणि मी जाता जाता तुम्हाला पाणी, थोडासा नाश्ता त्या रूममध्येच ठेवून दिला होता, तुम्ही ऐकले नाहीत. आता तुम्ही जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे दोघंही जण तिथून निघले. पण तिथून निघल्याच्या नंतर जी प्रियंका होती ती मेंटलीमध्ये येडी झाली, म्हणजे मेंटल झाली, ती पागल झाली. तिला काय फारशा गोष्टी कळत नाहीत. आणि हो, त्या दोघांनी लग्न केलं, कारण की त्या दोघांची कास्ट पण एक होती आणि ते लिव्हिंगमध्ये सुद्धा राहिले होते हे त्यांना कळालं. कारण की एवढं मोठं कांड घडलं, कांड घडल्याच्या नंतर त्यांना खरं काय ते घरच्यांना सांगावं लागलं आणि नाविलाजाने या दोघांजणांचं लग्न करावं लागलं. आता चालू आहे लाईफ. तर मंडळी, ही होती आजची सत्य घटना. घटना चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये.